So hey guys, welcome to my new blog आणि Mi Tondarekar Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर कोणी नवीन युजर असेल त्यांनी सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर गाईज, आता आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. 3 दिवसाची ट्रिप आहे आमची आणि फॅमिली ट्रिप आहे. तर आता आम्ही आलो इथे नाश्ता करायला. तसे आमचे 2 गाड्या आहेत, एर्टिगासुद्धा आहे आणि आम्ही कियामध्ये आहे. तर एर्टिगावाले ते सुद्धा कुठे नाश्ता करतायत. तर चला जाऊया, नाश्ता करूया.
ध्रुविका, तिकडं बघ, तिकडं तिकडं बघ, ते बघ काय.
कुठून आले पालखी? कुठली?
किनवली शहापूर.
Okay okay. साईबाबांची पालखी आलेली आहे गाईज, किनवली शहापूर येथून. तर गाईज, आमचे सँडविच आलेले आहेत. करा चालू.
बस बस बस.
अरे बरं आहे का? तर गाईज, आमचा नाश्ता तर करून झालेला आहे आणि मस्त पोट भरलेलं आहे. तर आता मी रेडबुल पितोय. गाडी चालवायची आहे, झोप वगैरे यायला नको. तर चला जाऊया.
अच्छा.
तर काय, मी कासारा घाटामध्ये आहे आणि खूप ट्रॅफिक आहे मजबूत.
आणि गाईस,
बोल बोल, काय म्हणता? काय झालं?
ध्रुविकाच्या अंगावर गाईस पाणी पडलं.
बोल बोल.
घे.
तू बोल, तू तुला पाहिजे मसाला देऊ.
सो गाईज, आम्ही आता पोचलेलो आहे, गाडी पार्किंग केलेली आहे. तर चला जाऊया, इकडनं रस्ता आहे. खूप मोठा मार्केट आहे गाईज, बघू शकता. तर गाईज, इथे चप्पल स्टँड आहे, आम्ही इथे चप्पली काढून ठेवलेले आहे. तर चला आपण आता जाऊया. चला गाईज मंदिराकडे. गाईज, खूपच गर्दी आहे. तर गाईज, आमचं दर्शन झालेलं आहे. मोबाईल अलाउड नव्हता आतमध्ये. तर आता आम्ही निघतो, काहीतरी खातो इथं, बघूया. राजा फालुदा खायला.
कुठं ऊन?
तर गाईज, चला जाऊया.
चला गाईस, बाय बाय. हे बघ लवकर बघ, हे बघ ते.
2 hours later.
So guys, आम्ही आलेलो आहे आता शिर्डीला. सो हे गाईज, तर आम्ही आता जस्ट पोचलेलो आहे शिर्डीला. तर चला जाऊया. तर गाईज, आम्ही आता चप्पल वगैरे लॉकरला ठेवतो इथे. इथे लॉकर आहे.
एवढ्या सर्वांचे नका काढू तिकीट, फक्त तुमची ते बाकी लोक आहे ना.
मंदिराच्या मागे इथेच लॉकर आहे. गाईज, इथे I love Shirdi नाव होतं, परंतु आता इथे काहीतरी नवीन होत आहे. गाईज, इथे पास काढतात VIP 200 रुपये.
दोघांची योग्यता सारखीच.
सो गाईज, दर्शन तर झालेलं आहे आमचं आत्ताच. तर आता आम्ही चाललो, काहीतरी नाश्ता करतो, थोडी भूक पण लागलेली आहे. तर चला जाऊया. इथे समोरच हॉटेल आहे.
ठीक है.
ये हप्ता आपल्या डाली.
तर गाईज, चला आम्ही चाललेलो आहे आता कुठे? अक्कलकोट.
आलो 59.
तर गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे इथे हॉटेलवर. तर बघू शकाल तुम्ही हॉटेल आणि आपल्या गाड्या लागलेल्या आहेत तिथे. तर चला जाऊया आता, फ्रेश वगैरे हो आणि जेवण करूया. काय आहे? पनीर चिल्ली.
हाँ, ये चिकन चिल्ली 65.